आणि बातम्यांना सुरुवात करतोय. शिळफाटा रोड 10 फेब्रुवारीपर्यंत बंद असणार आहे. डोंबिवलीच्या पलावा जंक्शन जवळ रेल्वेचं काम सुरू आहे. तर रेल्वेच्या दिल्ली ते जेएनपीटी रेल्वे माल वाहतूक मार्गाचं काम सुरू आहे. पलावा जंक्शनकडे येणारी सर्व प्रकारची अवजड वाहतूक बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. शिळफाटा रोड 10 फेब्रुवारीपर्यंत बंद असणार आहे. डोंबिवलीच्या पलावा जंक्शन जवळ रेल्वेचं काम सुरू आहे. रेल्वेच्या दिल्ली ते जेएनपीटी रेल्वे माल वाहतूक मार्गाचं काम सुरू आहे आणि पलावा जंक्शनकडे येणारी सर्व प्रकारची अवजड वाहतूक बंद ठेवण्यात आली आहे.
कल्याणकडून शिळफाट्याकडे जाणाऱ्या वाहिनीवर निळजे ब्रिज या ब्रिजचे काम भारतीय रेल्वे प्रशासनाकडून दिनांक 5 फेब्रुवारी रोजी रात्री 12 ते 10 फेब्रुवारी रोजी रात्री 12 या दरम्यान होणार आहे. त्यामुळे सदरचा ब्रिज हा या काळामध्ये वाहतुकीसाठी बंद असणार आहे. त्यामुळे सर्व नागरिकांना विनंती करण्यात येते की त्यांनी कल्याण शीळ मार्गाचा वापर जास्तीत जास्त टाळून पर्यायी मार्गांचा वापर करावा.
दरम्यान या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किशोर पगारे. किशोर, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, ज्या पद्धतीने जेएनपीटी दिल्ली ते जेएनपीटी हा जो माल वाहतूक मार्ग आहे तो हा पलावा जंक्शनच्या मार्गातून जात असतो आणि निळजे रेल्वे ब्रिज आहे तिथे एक मोठ्या प्रमाणात एक गर्डरचं काम सुरू झालेलं आहे आणि याचा कालावधी जो आहे तो 5 फेब्रुवारी ते 10 फेब्रुवारी आहे.
जी जी
5 फेब्रुवारी रात्री 10 वाजता ते रात्री काम सुरू झालेलं आहे आणि एक मोठ्या प्रमाणात अवजड वाहने तिथे जाऊ नये याकरता बंदी करण्यात आलेली आहे आणि पर्यायी मार्गाचा वापर म्हणून डोंबिवलीचा मोठा गाव असेल किंवा जो वेगळा रोड आहे दिव्याच्या साईडने, त्या साईडने माल वाहतूक वळवण्यात आलेले आहे. पर्यायी मार्ग दिलेले आहेत वाहतूक ठाणे वाहतूक मार्गाने वाहून, पण जास्तीत जास्त प्रमाणात तिथे शिळफाट्याच्या इकडे ट्रॅफिक ज्या वाहतूक कोंडी होत असते, आताही ज्या काम झाल्यानंतर वाहतूक कोंडी होण्याची शक्यता आहे, त्या दृष्टिकोनातून वाहतूक पोलिसांनी मार्ग जे आहेत ते आखलेले आहेत.
जी ठीक
त्या दृष्टिकोनातून वाहतूक यंत्रणा सुरू आहे. मात्र जास्तीत जास्त.
ठीक, धन्यवाद किशोर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.